Prashaa इथे टिटवाळ्याला, त्याला माहित नाही मी सेम ट्रेनला आहे. आपण बघूया तो दिसतो का. मी टिटवाळा पोचली आता. आज माहित नाही काय कसला ब्लॉग आहे काय आहे, पण मी सुटली. थांबा बघूया. तो बघा, तर दिसला का तुम्हाला प्रशा? मी परत एकदा रिव्ह्यूला लावते प्रशा. दिसला का प्रशा? तर आता आम्ही टिटवाळा स्टेशनला पोहोचलोय. त्याला माहित नाही, त्याला असं बोलले आता मी ठाण्याला पोहोचले म्हणून. तर खडवली स्टेशनला त्याला बघूया आपण धप्पा देऊ. उतरली मी खडवली स्टेशनला. प्रशा दाखव. माझ्या आधी क्रॉस नाही केला पाहिजे त्यांनी. लकीली बघूया आपण. इकडेच बसलेला, थोडा लवकर क्रॉस केला त्यांनी. हे कदाचित
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून पाच वाजून सात मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल उशिराने आहे.
येस. इथे झालंय माझ्या तर इथे झालंय माझ्यासोबतच स्कॅम. मी आली, मालगाडी उभी होती तर मी तिच्या खालून आली आहे. तर मी त्याच्या खालून आली आणि प्रशा पूर्ण ब्रिज चढून गेलाय आणि तिकडे त्यांनी भावड्याला बोलवलंय त्याला पिकअप करायला. तर बघूया आधी तो पोचतो घरी की मी पोचते, दाखवतो तुम्हाला. बघा पतंग उडवणं चालू झालेलं आहे. मकर संक्रांती आहे आणि आजपासून म्हणजे दोन तीन दिवस झाले मला ते लहान पोरं दिसतातच आहेत पतंग उडवताना. तर चला, घर थोडंच लांब आहे अजून, पण गेट लॉक असेल तर काय माहीत, बघूया. मी पोचली आहे पण घरात घरामध्ये लपून धप्पा नाही देऊ शकत, कारण की पप्पांनी गेट, पप्पा बाहेर बसलेत, आमचं घर लॉक आहे आणि हा गेटसुद्धा. तिकडे माझं घर आहे, आमची धन्नो दिसत असेल तुम्हाला, ते बघा पप्पा. आणि आता कधी पण प्रशा येईल, बघूया प्रशाच्या आधी आपण पोचतो का घरात. आला प्रशा?
नाही नाही, एकदा पटकन घरात जा.
हां खोला लवकर
खोलतो आणि लगेच बोला तू बोलू.
लवकर, तो कधी पण येईल. भागो.
नाही चालू करायचं.
काय आज ट्रेनचा बहिणाबाई
तर हो, प्रशा आलाय बाहेर.
बहिणाबाई येते मागच्या साईडला.
आली नाही का अजून? काय कल्याणला आले.
फॅन लावा ना, किती गरम होत आहे. काय माहित नाही अजून. ती कसं लावलं?
सारा
पाचशे रुपये दिले, हे सहाशे रुपये. मग
बंडल असतात का हे?
बंडल असं म्हणजे काय, आपण पाव किलो आणलं तर पाव किलो देणार का ते?
नाही नाही, अर्धा किलोचे असे नसतात.
एक किलो आणलंय ते. उबळ उबळ आणलं ते.
काय आला?
मेंटल घाबरलो मी.
प्रँक सक्सेस
क्या बोला तूने?
सक्सेस झाला. स्टेशनला ना झाला, मग घरात झाला. भावड्या पण येतोय, भावड्याला पण आपण धप्पा देऊया.
आणि डिश आहे.
साठी इथं बसून धप्पा देऊया आपण. तो बाहेर माझी वाट बघतोय, कारण याची एक ट्रेन सोडून मी येतो. बघा आला.
भाऊजी
थांबा.
भाई मला घाबरवलंय मी, मला पण घाबरवलंय, मला घाबरवलं नाही.
ए आरशी, माझा बॅक कॅमेरा चालू नाही झाला.
हे कुठून आलं?
हा मार्को भावड्या
हे कुठून आलं?
अरे मी इथून आलो का म्हणे धाप दिसून गेलो ना भाई, अख्खा घामाघुमा झालो मी.
हे पण आलं कधी?
आपण काय बोललो, बाहेर आणायला जायचं ना,
हा काय ग
ते केले.
कसं येडं बनवलं.
तुम्ही पण सांगितलं नाही आज, एवढं लक्षात ठेवा.
मामा?
तरी हे घरी कसे आले सटकून ती मी, तुम्ही घरी कसे सटकून आले?
पप्पालाच माहित नाही,
मामा आणि मला पण गंडवलं.
तुला पाठ बोललो होतो चहा नाही जाऊया स्टेशनला.
मग तुम्ही सांगितलं का नाही बबली आली करून?
अहो जाऊ द्या भाऊजी, पण सगळं जाऊ द्या.
हा गेला ना तुझा.
मी विचारलं माहिती का, का घरी कोण आलंय? मामा काहीच नाही बोलला का बाहेर बसले. मी चाललो, भाऊजी नाही गेला. हा बोलतो, जा जा.
हं, तू गेलास ना, तू गेलास की फोन आला हिचा.
पप्पाला माहित नव्हतं,
ते काय नाही, जाऊ द्या मामा.
शपथ.
मला माहित नव्हतं.
हिने मला स्टेशनला विचारलं कुठे आहेस, मी बोललो उतरलोय तिथून येतोय.
मी हा कसारा ट्रेनला होता.
ए माझ्या मिश मिसेसची शपथ घेऊन सांगतो, तू गेलास गाडी घेऊन आणि तिचा
हा पार
हे बबले पाच सहा दिवस पाणी नाही येणार आहे, पाईपलाईन तोडली अख्खी,
फोन आला. हा
हा.
आपल्याकडे
हो.
पाणी जपून वापरा.
हे हे इथं पो
कालच मग ड्रम भरला असता बरं झाला असं. जाऊ दे तो ड्रम. हे घरातलं पाणी आंघोळीला वापरा, बाहेरचं पाणी अं, घरात वापरा.
मला पण माहित नव्हतं, मी याच्या पाठच्या ट्रेनला होती. मला माहिती आहे हा कसाराने उतरतोय, हा पार्सल द्यायला स्टेशनच्या बाहेरच जाईल, मग ह्याला आसनगावशी ऑप्शन नाही. तीच आसनगाव मी एवढी गर्दी असून चढली कशी बशी.
हे बघ, हे मी कधी कधी थोडं थोडं खातो, माझं हे खाणार आबड गबड नाही खात मी.
तीच आसनगाव पकडली आणि मी टिटवाळ्यालाच बघितलं. मी बसली फर्स्ट लेडीजला, त्या पाठी फर्स्ट क्लास हँडिकॅप, आणि मग दोन डबे सोडून हा बसला होता. आणि मी बोलली स्टेशनलाच धप्पा द्यायला याला. हा कुठं भाई, मी उतरली, बोलली हा गेला कुठं, एवढा पटकन कसं जाईल शेतातून. मग शेतातून खाली उतरली मालगाडीतून आणि याला फोन केला कुठे आहेस, बोलतो मी ब्रिजवर आहे. बोलली का शेतातून जाणार होतास ना? नाही बोलतो मी ब्रिजवरून चाललोय, भावड्या येतो घ्यायला. मग मी शेतातून आली आणि मग पप्पाला फोन केला मी इथं बांधावर आल्यावर की गेट खोला मी आले म्हणून. कसा वाटला धप्पा?
ए
तर आता संध्याकाळचं वाजले पावणे सात, लवकर येऊन पण तेवढाच
काय पडलं खाली बघ.
इकडे बी आहे
वेळ होतो.
अरे बाबा, मी बाहेर आहे.
हम्म. तर आता आम्ही चहा नाश्ता करतोय. मेथीचे पराठे, तर भावड्या, तो प्रशा, तो मार्को, राज. यूट्यूबचं नवीन चॅनल खोललाय, दोन तीन दिवसात ब्लॉग पडेल.
सबस्क्राईब करा मला.
चॅनलचं नाव काय?
विसरलो मी जरा.
भंगार, राज भंगारवाला.
चॅनलचं नाव काय? चॅनलचं नावच विसरलाय. इथं समजू शकता आमची ब्लॉगिंग कुठपर्यंत होईल. बाब्या पण आलाय आपला. बाब्या हाय कर, हाय हाय कर. आमच्या बाब्याला अजून येत नाही हाय, हाय अजून समजला नाही म्हणून मी बाब्या बोलते, पण त्याचा निकनेम डुग्गू आहे. डुग्गू काय तुझा निकनेम?
तो बोला तुला क्या बोल रहा है
बहुत शांत लग रहा है पे थोड़ा भी मत जाओ, थोड़ा भी मत जाओ, ये इतना शैतान है कि मैं बता नहीं सकती, थक जाओगे तुम, देखते थक जाओगे. किती वळवळ मस्ती. बाब्या बाब्या
बाबा? एक खड्डूस दे तिला, असं असं मार तिला, असं मार हिला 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 मार,
ए मार, ए मार,
हे बघ शिकवतात
हिला हिला असं घे आणि असं मार, मार हिला मार.
ते काका लोक. तू पण मला असंच करते त्रिशा. हा याला पण हेच शिकवतोय. हा
हा कसं असं यायचं, असं मारायचं. मार एकदा, मार मार एकदा.
नाही नो बाब्या, नो नो,
हा असं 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 असंच. ये पुढे ना, पुढे येऊन दाखव ना बाब्या, मार.
मागच पळाला
मार मार माऊल मारतो तू काय पण नाही का.
बाब्या बघ असं यायचं, माऊला बोल माऊ इथे माऊ, असं बोलवायचं आणि असं द्यायचं. हा बघ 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 इकडे बाब्यात पव पवायलाच लागले.
बाब्या. बाब्या सुसाट.
काय चाललंय काय तुझा?
ए मार, ए मार काकाला, मार मार काकाला, ए मार काकाला,
मला नाही मारणार तो बाब्या.
ए काकाला मार, माऊच्या इज्जतचा प्रश्न आहे, काकाला मार
ना मार.
ए बाब्या, बाब्या मला मारणारच नाही.
बाब्या, काकाला मार एक तरी, एक तरी बाब्या, एक तरी माऊच्या इज्जतचा प्रश्न.
बाब्या तुला परत गाडीवर नेणार नाही मी.
बा बाब्या ये माऊच्या इज्जतचा
अरे मार बाबा,
बाब्या तुला गाडीवर नाही नेणार मी.
प्रश्न होता.
मार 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 मार
असं घालतो तू. माऊ गाडी चालवते का काका चालवतो?
नाही नाही मारणार
मार. आपण हे
बाब्या
बाब्या, मारणार मला
आपण आपण अजून मोठी
बाब्या अजून अजून एकदा.
नाही.
गाडी घेऊन जाऊ, तू मार बिंदास.
सकाळी
बाब्या ह्याला मार जरा, ह्याला मार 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 जरा मार.
थांब, आम्हाला नीट बसू द्या. बाब्या मार मार बाब्या, डोका आपट जर खान देशील डोका टापट.
बाब्या माणसं बघूनच मार. हा.
सकाळी म्हणून त्याच्या गाडीवरती गेला, त्याला ब- नंतर असं बघितला नाही दिसला, घे मला परत.
ए बाब्या, हे बघ, हे मी घेऊन जातो हा. हे मी घेऊन जातो हे.
भाऊजी बारीक झाले.
तू दिसतो बघ मला याच्यातून, बघ बघ बाब्या.
काका दिसतो का बघ तुला?
दिसतो का मी दिसतो? ए बाब्या बघ, बाब्या बाब्या बघ, मी दिसतो का बघ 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 मला बघ. हा, दिसतो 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 दिसतोय ना?
टक्कर टक्कर मार काकाला, टक्कर काकाला टक्कर मारून दाखव. टक्कर टक्कर कसं करताय?
तो स्टेशनला आणि ते दोघं ऊसाचा रस मला नाही देते. सगळ्यात चिंगूस माणूस, तोंड नसेल दिसला नसेल दिसला सगळ्यात चिंगूस माणूस. चिंगूस बोलल्यावर इथे प्रशाने पद्धतशीर मला ऊसाचा रस दिला आहे आणि तो मी पिला आणि बाकीचा उरलेला मी त्याला रिटर्न केला आहे. तर आता निघतोय आम्ही घरी जायला. आता आम्ही आलोय घरी सामान घेऊन. अशी चालू आहे भाजीची तयारी, दाखवते मी पुढे.
तर आता आम्ही आलो स्टेशनवरून स्टेशनवरून आलो आणि साक्षीने घेतलेले आहेत थोडं भोगीचं भाज्या, भोगीच्या भाज्या. पप्पा खाणार नाहीत, मी पण नाही खाणार आहे, पण खावं लागतं आजच्या दिवशी. थोडं थोडं आम्ही खाऊ, सॅक्रिफाईस करू जेवणासाठी. आणि आम्ही आणला आहे चकना जरा आम्हाला खायला. आता आपला बिग बॉस चालू होईल थोड्याच वेळात. आपण बिग बॉस बघणार आहोत आणि सगळं विसरणार आहोत. यांचं हे काम करत राहतील, आपण आपला बिग बॉस बघायचा आणि चकण्यासोबत टाईम स्पेंड करायचा. हे आपला भाऊ, हे आपला भाऊ पण मोकाट आहे आपल्यासारखा, काय पर्यायच नाही आम्हाला. आम्ही आहे नुसतं चकना रगडण्यात,
जिंदगी बरबाद.
जिंदगी बरबाद आहे. आणि ही बसली इथं वाटाणे खुटाणे सोलत.
एवढा आहे तो.
तुमचा काय एक्सपिरियन्स आहे का भोगीबद्दल? भोगी तुम्ही केली आहे कधी पद्धत? पहिल्यांदा करताय?
भोगीची भाजी मी काहीतरी दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा कर, पण आज ज्या पद्धतीने करणारे अशी नव्हती केली, मागच्या वेळी केली ती पा असं नाही बोलावं पण पानसट होते.
आता कशी करणार आहे? भोगीच्या भाजीला नाव नसतं ठेवायचं, मारता नाही राहत असं लोक बोलतात.
का काय अर्थ नाही.
आणि ती भोगीची भाजी जेवढी कराल पूर्ण खायची असती, ती
हम्म
सकाळी तुम्हाला आहे ना, तुम्ही आहे ना सकाळी?
फेकायची पण नसते.
तुम्ही सकाळी आहेत ना घरी?
सकाळी आहे म्हणजे मी थोडी खाणार आहे.
मग सकाळी मी खा घरी आहेत तुम्ही.
पप्पा सकाळी उठल्या उठल्या फेकून देतील. काय पप्पा
मी नाही खात ते. मी खातच नाही ते.
कसे नाही खात बघते ना मी.
खात फालतू नाही.
काय
मी आता मागवणार आहे मला.
कोण आणून देतंय तुम्हाला तेच बघायचंय मला.
बाबा, मला काय माहिती नाही कुठे भेटते ते. काय रे बाबा,
काय पाहिजे तुम्हाला?
मी स्टेशनला जाणार आहे एवढ्यात नाही.
काय आणणार आहे इथं बघा,
काय सांगा तो
नाही तुमच्या डॉक्टरला सांगितलं ना.
काय आणणार आहे सांगा.
हं?
काय नाही मामा,
उसल.
उसळ या टायमाला भेटणार तुम्हाला.
नाही तर मिसळ.
काही पण मिसळ पण नाही भेटणार, उसळ पण नाही भेटणार खडवलीत.
अरे भेटेल रे.
त्यांना वाट ना त्यांना वाटतं ते खडवलीत नाही आहेत, ते सीवूडला आहेत असं त्यांना भ्रम होतोय, असलं मागतात.
मिसळ खायला आपल्याला टिटवाळा जायला लागेल.
ते आईला ते बघायला गेलतो खूप ते फालतूच हॉटेल निघाले.
खडवलीमध्ये साधे दवाखाने भेटत नाही तर हे खायची गोष्ट लांबचं राहिलं, ते पण ह्या टाइम.
असतं एकच दवाखाना असतो.
बाई मला आता अंडा फ्राय खायचे,
एकच दवाखाना असतो पण तो दवाखान्यात मी गेला तर
मला
काय खायचं?
मला
अंडा फ्राय खायचा, अंडा फ्राय.
अरे यार शिट, अंडे आणायचे राहिले.
अंडा नाही आपल्याकडे, अंडे आणायला राहिले.
मला आता अंडा फ्रायच खायचंय.
अरे पण माझे अंडे आणायचे राहिले ना.
आम्ही काय पण करू शकतो.
आम्ही काय पण करू शकतो एन एन टाइम आहो. आता आम्ही थोड्या वेळाने जाऊ अंडी आणायला आणि आम्ही बनवू शकतो.
कोण तो करतो
आम्ही बनवतो अंडी. आम्हाला नाही आज नाही बनवायची ना, काय नाही आम्ही बनवू शकतो.
का आज काय
का नाही बनवायचे?
आज काय आहे तेव्हा
काय आज मग त्यालाच माहिती का नाही बनवायचे.
नाही, मला वाटलं भोगी बिगी असते ते
काय नाही,
काय नाही बनवाय काय आहे.
बनवू नाही, बनवू अंडा फ्राय बनवू आपण. अंडा फ्राय ना आज नाही झालं तर उद्या सक्सेस करू, पण करू. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
मी त्यावेळेला जाणार आता, मी सक्सेस आता करू शकतो.
मला पण घेऊन ये, मला बी घेऊन ये बाबा.
लेट सव्वा आठ. इथे चाललंय बिग बॉस बघणं चाललंय. भाजी बनवणं, मला अजून जेवण बनवायची आहे, भाजी बनवायची, डाळ बनवायची आहे, चपात्या पण बनवायच्या आहेत. मी टाकले ह्याच्यामध्ये लसूण, शेंगदाणा, सुकं खोबरं टाकलंय. आता कांदा टाकते कापलेला आणि हे मिक्स करून मला ह्याचं वाटण बनवायचं आहे. हे बघा, वाटण बनवायचंय. मग अशी चहा आहे थोडीशी उरलेली, मी चहा गरम करते. तर वाटण वाटून झालेलं मी ग्राइंडरमध्ये टाकते आता. हे बघू शकता, हे थोडं मी फॅन खाली ठेवून आली. गॅस फास्ट ठेवून गेली, त्यात माझी चहाचा टोप थोडासा, हा थोडासा माझा चायचा टोप करपला. चहा पिणार का?
काय ते
हा माझा कप, हा प्रशाचा कप. मला पावर जास्त पाहिजे कारण मला अजून जेवण बनवायचंय. प्रशा बिग बॉस फक्त म्हणून त्याला छोटा कप.
देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है.
तर इथे मी आता विचार केला पटकन कुकरला डाळ लावून घेते, कारण खूप उशीर होत आहे. टाइमपास करत करत खूप लेट झालेला आहे जेवण होण्यासाठी आणि भरपूर कामं उरलेली आहेत करण्यासाठी. तर मी इथे पटकन कुकर लावून घेतला आहे, डाळ शिजत घातली आहे.
आता हिने मिक्सर घेतला लावायला आणि मला बिग बॉस बघून देत नाही. ही अशी चतुर चाळा करते, मला बिग बॉस बघून देत नाही. बिग बॉस बघायचं नाटक बघा, बिग बॉस मी बघत असतो तेव्हा ही काय ना काय तर लावत असते. आज हे घेतलंय मिक्सर वाटायला, मला बिग बॉसच बघून देत नाही. अरे
दोन मिनिटं.
बंद कर ना यार, टास्क लावलाय, ते टास्क चालू आहे.
माझी आता भांडणं झाली आहेत, खूप भांडणं झाली आहेत. हा बेकार माणूस आहे, एक नंबरचा बेकार माणूस आहे. मला ज्या बिलकुल आवडत नाहीये, बिलकुल आवडला नाही तो मला. का त्याला आणि मोबाईल सेट करून गेला, मोबाईल ठेवला, भाजी म्हणजे चालूच नव्हता केला व्हिडिओ. मी वेडासारखी एकटीच बडबडते आणि दाखव भाजी दाखवते रेसिपी कशी बनवली ती. ऑलमोस्ट माझी भाजी बनवून झाली आहे, म्हणजे ते आता बघा. तर मी भाजीला फोडणी कशी दिली ते दाखवत होते, तर त्याच्या आधीच ह्यांनी सगळं बंद करून हा बाहेर पळालेला आणि मला वाटलं व्हिडिओ चालू आहे. वरतून सांगत पण नाही. ह्या ह्या हे हि- हिच्या हिच्या नादामुळे दाखवते कोणती, हे बघा. हा, हिच्या नादामुळे ह्यांनी माझ्यासोबत असं केलं. मी इथे तिच्या त्या राधा पाटीलच्याच नादी बिग बॉस मध्ये तिला बघण्यासाठी तो माझ्या व्हिडिओकडे दुर्लक्ष करून आला.
हे काय पाहिजे तिला नाही बघत मी तिला.
मध्ये माझे नऊ वाजलेत, आठ वाजता साडेसात आठला मी जेवण करायच्या मागे लागले आणि नाही या पोरामुळं फक्त.
सुना है तुम्हारे शहर में, सुना है तुम्हारे शहर में, सुना है तुम्हारे शहर में तुम बहुत पागल है.
चुप बस, चुप चुप बस,
बाहेर तिथे दिसतच नाहीयेस तू.
मी नको दिसू दे, चुप बस.
या चाकून तुझी मर्डर करी ना, जास्त डोक्यात नको जाऊ माझ्या.
ऐकलं? हा माझ्याकडे एव्हिडन्स आहे. कधी जर मी मेली असं अचानक समजलं ना तर ह्याला पकडा. मी
व मनी माय व बबल्या किस्सा व केसा व अंडे.
खा,
हे बघा
बाबा बाबा, हे हे कुणाकडून आणलंय?
फक्त भांडण ना करू, फक्त भांडण नको करू.
हे कुणाकडून आणलंय?
सेम.
त्याच्याकडून ना,
हा
त्याच्याकडे पलीकडचा
ह्याच्याकडून कोणाकडून? टाकीच्या इथं टाकी काढलं
हा
अंडा मसाला
तुमच्या नकली का?
गरम नाही बाबा. ए
वा,
बबले फॅन बंद कर ना, गरम आहे म्हणून त्यांनी बंद केला फॅन.
गरम नाही बोलतात
चल चल
नाही का बाहेर?
कसले
खाऊ गे.
त्या दिवशी कसलं पानसट होता ना.
त्यावर ना गेलो. मी घेऊन आलो.
साडे आपण मला लाव.
हे तर त्रिशू पण अंडा खाते.
हा तोच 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 बाबू, फास्ट फास्ट खोल, फास्ट फास्ट.
बापरे, हा, काढा. अरे बापरे, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अरे बापरे, काय आणलं दाखव. तिलगुल घ्या ना, गोल गोल बोला बाबूला.
अरे कालच अमित मामा बोलला होता त्रिशूला आणणार करून, आणू का आणू का. त्रिशू काय लिहिलंय?
आम्ही त्यांनी पहिलं बघितलेलं वाटतंय ना, तेव्हाच विचारलं साईज आहे.
त्रिशू काय लिहिलंय? तर डाळ लावून झाली होती. त्यानंतरला गोंदूचं आम्ही टी शर्ट बघितलं, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर इथे चालली होती गडबड गडबड नुसती, कारण की उशीर होत होता जेवणासाठी. आम्ही रोज साडेनऊला जेवायला बसतो, पण आज कदाचित उशीर होईल कारण आम्ही टाईमपास करत होतो भरपूर, तर त्याच्यामुळे मला उशीर झाला जेवण बनवण्यासाठी. प्रशाचा बिग बॉस पण आता कधीही संपेल. त्याआधी मला पटकन चपात्या करून घ्यायच्या. तिथे मी पीठ मळते, पीठ मळून होईलच माझं आता. आणि प्रशाचा बिग बॉस कोणत्याही क्षणी संपेल आणि तो येईल माझं डोकं खाण्यासाठी.
तर गाईज, अशा प्रकारे आपला बिग बॉस संपलेला आहे. बिग बॉस तर संपलाय, पण अजून आमचा स्वयंपाक तर झाला नाही हिचा. बघा, स्वयंपाक अजून झाला नाही. बिग बॉस झाला, बिग बॉस बघितला मी. हिच्या अजून चपात्या होत्यातच आहेत. हे बघा चपात्या तिच्या. बस बस बस, एवढं दाबतेच चपातीला काय का मग
कोण दाबतंय? तेल लावतंय ना.
माझा राग त्याच्यावर काढतीस.
येस, एक मवे ठिकाण.
हम्म काय बोलना चाहते हो तुम? हम्म
काय बोलणार नाही, एवढा पसारा आवरायचा आहे मला आता.
एवढा पसारा आवडायचा आहे, सॉरी आवरायचा आहे. न बघू हिचं कधी आवरते. मी येतो बाहेर राहून मारू ना. हम्म
तर आता बसलो आम्ही जेवण. वाजलेले आहेत रात्रीचे पावणे म्हणजे साडे दहा आणि जेवायला जेवण बनवायला एवढा उशीर नाही लागलाय. आम्ही बसलेलो टाइमपास करत. इकडे पप इकडे पप्पा जेवतात. प्रशाचं चाललंय फ्रीजमध्ये लोणचं खूप जाम झालं, म्हणजे फ्रीज झालं होतं ते हे करणं. ही बघा माझी भाजी, ही त्रिशूच्या घरून आलेली आहे भोगी मला. तर आमचं झालंय जेवण, वाजलेत प्रशा अजून आरामात जेवतोय, भावडं आणि मी बसलोय गप्पा मारत.
येऊन येऊन का ती.
पप्पांचं चाललंय गोळ्या खाणं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. रेट ठीक अकरा आपण केला होता पाच वाजता चालू. आता आपण इथेच एंड करतोय. भाजी बनवताना ह्या बेकार माणसामुळे ते शूट नाही झालं की भाजी कशी बनवली, पण भाजी फार गोड बनली माझी.
तिखट काहीच नाही, चव पण नव्हती. खरोखर जेन्युअन रिव्ह्यू, मलाच आवडली नाही भाजी. उद्या पप्पा त्यात मसाला टाकणार आहेत आणि तिला तिखट चांगली बनवतील.
खरं बोल, भाजी फेल झाली की नाही?
नाही, तशी भाजी आहे छान, मस्त झाली.
ए, भाजी फेल झाली की नाही?
नाही, भाजी फेल नाही झाली, भाजी झाली नाही, भाजी
तुम्ही बनवलेल्या सगळ्या गोष्टी पास होतात, हिने बनवलेल्या सगळ्या फेल होतात.
नाही नाही, तिखट नाही,
छान झाली पण तिखट नाही झाली, गोड झाली. कारण मी ऊस वगैरे ऑलरेडी टाकलेला, त्याच्यामुळे ती गोड. त्यात मी मसाला कमी टाकला कारण बोलली तिखट झाली तर, आणि त्याच्यामुळे मग ती जरा झाली गोड.
गोड झाली.
तर मी जी रे बरं झालं रेसिपी शूट नाही झाली. काय नाही, कांदा टमॅटो जे वाटलेलं वाटण होतं ते टाकलं मी तिच्यामध्ये, आणि थोडा एक चमच हळद आणि माझे छोटेसे स्पून आहेत ते पाच सहा टाकलेले मसाल्याचे, तर ते तुम्ही बारा पंधरा टाका कारण भाजी खूप गोड झाली होती. तर अशा प्रकारे होता आजचा व्लॉग, छोटासा मोठासा. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, हां सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye.
कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे, कर दो। अब अगर तुम लोग नए हो तो यार सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला।